नमस्कार, मी Bhushan Sajgure. आज तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरं देणार आहे. जो प्रश्न आपल्याला बऱ्याच वेळेस उद्भवतो. ही आषाढा आषाढ महिन्यातली जी अमावस्या आहे, ही अमावस्येला खरंच काय गटारी अमावस्या म्हणतात? हा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात येईल. हा शब्द नेमका आला कुठून? तर शास्त्रामध्ये जर आपण बारीक असा विचार केला किंवा आपण जर हा शास्त्रांचा जेवढे काही आपले पुस्तकं आहे, ग्रंथ आहे, हे जर आपण वाचलेत तर त्यामध्ये आपल्याला विशेष असं दिसून येईल की हा शब्द गटारी असा नाही आहे, तर हा शब्द गतहारी असा आहे. तर इंग्रजी सत्तेने या शब्दाचा अपभ्रंश करून त्या ठिकाणी गटारी हा शब्द त्या ठिकाणी घेतला, कारण तुमची जी परिस्थिती आहे ती अशाच पद्धतीची आहे हे नेहमी आपल्याला दाखवून देण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केला आहे. पण आपण जर खरं शास्त्राचा अभ्यास केला तर याच्यामध्ये किती शुद्ध असा अर्थ आहे हा मी तुम्हाला उलगडून आज दाखवणार आहे. गत म्हणजे गेलेली वेळ किंवा गेलेला समय, आणि हारी म्हणजे आहारी असा शब्द त्या ठिकाणी आपण म्हणतो. म्हणजेच काय की गत अधिक आहार अधिक अमावस्या, म्हणजेच त्या ठिकाणी गतहारी असा शब्द त्या ठिकाणी निर्माण होतो. गत म्हणजे गेलेली वेळ, म्हणजेच आपण याच्या अगोदर म्हणजे श्रावण महिन्याच्या अगोदर जो आहार आपण त्या ठिकाणी केला आहे तो आहार पुढे करायचा नाहीये. जसं आपण म्हणतो शाकाहारी, तसंच गताहारी हा शब्द आहे की या जीवनामध्ये जो चातुर्मास सांगितला जातो याच्यामध्ये ऋतुमान बदलत असतं, याच्यामुळे आपल्या शरीरावर विशिष्ट प्रकारचे परिणाम घडून येतात. मात्र आपण मागे जो आहार केला तोच आहार जर आपण पुढे देखील करत राहिलो तर आपल्या शरीरामध्ये अनेक प्रकारचे बदल घडून येतात आणि आपल्याला शारीरिक समस्यांना तोंड लागू शकतं, शारीरिक समस्यांना तोंड द्यावं लागू शकतं. त्यामुळे हा शब्द उच्चारला गेला की गत आहारी, मागे केलेला आहार तुम्ही करू नका. म्हणजे जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर ह्या चातुर्मासात करू नका. जर तुम्ही जे पिऊ नये ते पेच पित असाल तर ते पुढे करू नका या चातुर्मासामध्ये. हा सांगण्याचा सु स्पष्ट आणि शुद्ध असा हेतू आपल्या शास्त्रकारांनी सांगितलेला आहे.
आणि हाच आहार तुम्ही या ठिकाणी घ्या की ज्याच्यापासून आपल्याला या चातुर्मासामध्ये एक पावित्र्यता राहील. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शरीराला काही कोणत्या प्रकारची हानी पोहोचणार नाही याची काळजी तुम्ही घेण्यासाठी हा आहार धारण करा की आपल्या जीवनामध्ये काहीतरी बदल घडून येईल. म्हणजे याच्यामध्ये शाकाहार हा विशेषतः सांगितलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे नेमका या चातुर्मासामध्ये कोणता आहार स्वीकारावा की ज्याच्यापासून आपल्या शरीराला त्रास होणार नाही, श्रवण भक्ती वाढेल, आध्यात्मिकता वाढेल, देवाची सेवा, देवाची पूजा, नामस्मरण हे करण्यामध्ये चित्त लागेल. तर याच्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य सांगितलेला आहे. या चातुर्मासामध्ये कांदा लसूण वर्ज्य करावा. त्यानंतर वांगी जे आहेत बऱ्याच ठिकाणी बंद होतात. ज्या आहारांमध्ये एक वजन आहे, वजन म्हणजे काय, ज्या पचायला अवघड आहेत असा आहार तुम्ही टाळावा, असा स्पष्ट हेतू आपल्या शास्त्रकारांनी सांगितलेला आहे. तर हा शब्द गतहारी असा आहे, गटारी असा नाही आहे. त्यामुळे विशेषतः तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि सर्वांनी शास्त्राचा नक्की अभ्यास करावा, आपल्या धर्माचा अभ्यास करावा आणि आपल्या शास्त्रामध्ये ऋषीमुनींनी ज्या गोष्टी सांगितल्या याचा बारकाईने अभ्यास जर तुम्ही केला तर त्या ठिकाणी तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला नक्की मिळू शकतील. नमस्कार.